हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, आद्य कवी रामायणकार महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय shivsena प्रमुखांचा नम्र शिपाई chopda नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले chopda तालुक्याचे लाडके आमदार प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे, त्याचबरोबर माजी आमदार लता वहिनी, आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नम्रता पाटील, आता सगळ्यांचंच नाव घ्यायचं आहे पण 20-25 मिनिटं हातात आहे, त्यामुळे सगळे सन्मान्य होणारे भावी नगरसेवक नगरसेविका, समोर बसलेले सगळे माझे मतदार, लाडक्या बहिणी, पत्रकार मित्र आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, हवाओं को निगलना चाहते हैं, हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. chopda शहर हे जादूगर शहर आहे आणि आजचं वातावरण बदललंय. 2 दिवस गरम होतं, आज थंड आहे, आज थंडी वाजतीये. पण या थंडीमध्ये मी तुम्हाला विचारानं गरम करायला आलोय. चोपड्याचं आणि माझं चोपड्याचं जवळचं नातं आहे. गिरीश भाऊ आले आणि सांगून गेले की म्हणे मी चोपड्याचा साला आहे, तुमच्या पहिले मी चोपड्याचा साला आहे. तुम्ही तर एकच बहीण दिली, मी 3 बहिणी दिल्या आहे. त्यामुळे सारी खुदाई एक तरफ और जोरू का भाई एक तरफ. आज या चोपड्या शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये आमदार महोदयांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. चोपड्यामध्ये मागच्या काळामध्ये सुद्धा असंच वातावरण होते. आमचे 9 नगरसेवक मागच्या वेळेस निवडून आले आणि आज आपण बघतोय की सगळ्या ठिकाणी shivsena काही ठिकाणी वेगळी लढते, काही ठिकाणी युतीने लढते. पण आज jalgaon जिल्ह्यामध्ये आम्ही प्रस्ताव त्यांना दिला होता की युती करा, चोपड्यामध्ये युती केली नाही.
आणि नाही केली तर अण्णा म्हणले मी माझा लढेल. पण मला खूप आनंद वाटला की अरुणभाईंनी पण पक्षांतर केलं. आम्हाला गद्दार म्हणायचे, आम्हाला खोके म्हणायचे, आम्हाला ओके म्हणायचे. एवढ्या म्हातारपणी जाऊन काय करणार तुम्ही भाई? आम्ही तरी विकासाकरता केलं, आम्ही सरकार आणण्याकरता केलं, पण तुम्हाला तर कुठलंच सरकार आणायचं नाही. आणि आज आता चोपड्याच्या विकासाच्या कल्पना करताय. 20 वर्ष आमदार, 6 वर्षे MLC, 5 वर्षे विधानसभेचे अध्यक्ष, 5 वर्षे नगरविकास मंत्री. वारे chopda! या चोपड्या शहराला आम्ही मागच्या वेळेस भरपूर पैसे देऊ शकलो असतो, पण नगराध्यक्ष जे होते तुमचे पहिले, त्यांना विचारा तुम्ही ठराव का दिले नाही. जर आम्ही त्यावेळेस कामं केली असती तर अण्णांचं काम वाढलं म्हणून शहराकडे विकासाची जी बघण्याची दृष्टी लोकांची होती ती बदलली असती आणि मतदान वाढलं असतं. पण लोकांना या बारक्या गोष्टी माहीत नसतात. शेवटी जनता ही त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त असते. प्रशासक आल्यानंतर आम्ही 150 कोटी रुपये दिले शहराला, 150 कोटी रुपये. कारण की प्रशासक आल्यानंतर आम्हाला सीओ कडनं पाहिजे ती कागद मिळत होती. महिलांकरता, बचत गटाकरता आपण इथं मॉल उभा करतोय. शिंदे साहेबाच्या सरकारने सगळ्यात जास्त कामं जर कोणाकरता केली असतील तर ती महिलांकरता केली. सगळ्यात पहिलं काम केलं एसटी मध्ये अर्ध तिकीट. अशी बसते मा एसटी खिडकीमध्ये. 65 वर्षाच्या म्हाताऱ्याला फुकट, दोनों जा रहे पंढरपूर, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग लाडकी योजना आणली, लाडकी बहीण, त्याच्यावरही टीका केली. म्हणले हा निवडणुकीचा जुमला आहे, निवडणूक संपेल आणि ही योजना बंद होईल. सरकार येऊन 1 वर्ष 1 महिना होतोय, त्याच्यापूर्वी 6 महिने पहिले योजना सुरू झाली, 1.5 वर्षापासून रेग्युलर योजना चालू आहे. म्हणले 1,500 काय होतं? अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, तुम्हाला काय करणार 1,500 रुपये? झोपडीमध्ये राहणाऱ्या माझ्या बौद्धाला, माझ्या भिल्लाला, माझ्या पाटलाला, माझ्या गुजराला, माझ्या धनगराला, माझ्या तेल्याला, जो गरीब आहे त्याला 1,500 रुपयाची किंमत कळते, तुम्हाला कळणार नाही.
बायांचा रुबाब किती वाढला. पहिले ह्या यांच्याकडे पैसे मागेत, आता हे तुमच्याकडे पैसे मागायला लागले की शेत का काही. ही कमाल शिंदे साहेबांनी केली. एक मुलगी शिक्षणाची फी भरता येणार नाही म्हणून आई वडिलांचं ऐकून रात्री आत्महत्या करते. ही टीव्हीवर बातमी पाहिल्यानंतर एक मुख्यमंत्री रात्री 2 वाजता प्रिन्सिपल सेक्रेटरी, सेक्रेटरी शिक्षण यांना फोन करतो, शिक्षण मंत्र्याला फोन करतो आणि उद्यापासनं मुलींना मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे असा GR काढायला लावतो. मला वाटतं देशामध्ये असा संवेदनशील मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही. मी 25 वर्षापासून आमदार आहे, 10 वर्षापासून मंत्री आहे. बरेच मुख्यमंत्री मी पण पाहिले. सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं चांगली कामं केली, वाईट कामे केली असं मी कधीच म्हणणार नाही. सगळ्यांनी चांगलीच कामं केली. पण त्याच्यापेक्षा एखाद्या डोंगराला जोरात विळखा घालून पावसानं धसवलंय, ईर्षावाडीचं प्रकरण आहे. रात्री 2 वाजता मुख्यमंत्री त्या डोंगरावर चढतो, असा कधी मुख्यमंत्री नाही पाहिला मी. काश्मीरमध्ये हल्ला होतो आणि तिथं स्वतः माणूस 5 विमानं पाठवतो, स्वतः जातो. तिथला जो मुसलमान मेला, त्या मुसलमानाचं घर पडल्यानंतर, तो मेल्यानंतर त्याच्या घराला जाऊन 5 लाख रुपयाची मदत करतो. असा मुख्यमंत्री मी maharashtra त कधी पाहिलेला नाही. आणि आता ते आमच्यावर टीका करतात. आमच्यावर काय टीका करता? आयुष्यभर भाई आम्ही तुमच्यावर ऐकतच गेलो. आम्ही एवढे एवढे होतो तेव्हापासून जय भवानी जय शिवाजी करत गेलो. बाळ कन्हैयापासून, दीपक सिंग जोहरी पासून, कन्हैया बंधू पासून, सुशील ठाकरे पासून कितीची नावं घेऊ. तेव्हापासून येतोय gulabrao patil. फटफटीवर यायचो मी इथं शाखा करायला, फटफटीवर. कधी कधी पेट्रोल नसायचं, इकडून तिकडून वर्गणी करून पेट्रोल टाकून यायचो. आज काय रुबाब आहे आपला, है? आगे गाडी पीछे गाडी, बीच में बैठा गुलाबराव गडी है. प्रारब्धात लागते ते, नशिबात लागते. यांच्या नशिबात असेल सगळ्यांच्या. नगरसेवक नगरपिता म्हणायचे पहिले तुम्हाला. बाळासाहेब ठाकरेंनी हे नाव बदलवलंय. पहिले नगरसेवकाला नगरपिता म्हणायचे. बाळासाहेबांनी सूचना दिली सरकारला की हा नगरपिता होऊ शकत नाही, नगराचा बाप नाही होऊ शकत, हा नगराचा सेवक झाला पाहिजे. त्या दिवसापासून नगरसेवक नाव पडलंय. आणि आता आम्हाला म्हणायचे गद्दार गद्दार, काय झाडी काय डोंगर, सब कुछ ओके. मग अरुण भाई तुम्ही बी 50 खोके.
हा, कशा करता गेलो या वयात? काय राहिलं काय तुमचं? शांततेनं राहिलं असतं, लग्न मरण केलं असतं, याच्या दारात त्याच्या दारात गोड तर बोलताच तुम्ही. शेजारच्याला डायबिटीस होऊन इतकं गोड बोलता. आता सगळे जमले आहेत, ते सगळे जमले आहेत. पाडा यांचं पानावर पाडा. जीवन म्हणून तुम्ही तपासलंय. आम्ही मुलींवर, त्यांच्या मुलीवर आम्ही टीका करायला आलो नाही. शेवटी ती आमची पण मुलगी आहे, ती आमची संस्कृती आहे. पण कशाला बिचारीला संसारामधून इकडे आणलं नाशिकून? काय घेणं नाही देणं नाही. तुम्ही काम करू शकले नाही, ती मुलगी काय करणार बिचारी? संसार करणार, नाशिक बघणार की chopda बघणार? इथं रोज घाला कपडा चला chopda, असा कार्यक्रम करावा लागते, है की नाही? आणि आता म्हणले मुसलमान तुम्हाला जोडले. हे मुसलमानांना मागच्या वेळेस चक्कर झाला विधानसभेला, मला बी मुसलमानांनी मतं दिले नाही, माझे लवली मुसलमान असून दिले नाही, 30% दिले. भाई ऊपर से आया म्हणजे मत दो भाई, क्या करेंगे, जो होगा इंशाल्लाह हो जाएगा तो हो जाएगा. निवडून आलो 60,000 मतांनी. आता धरणगावचे बी मुसलमान मला 80% जुडले आज. जान दो बोले भाई, हो गया हो गया, म्हणजे जान दो भाई, आणि निकाह सुन्नती कर डालो, विषय खतम कर डालो, क्या करना है? हा? त्यामुळे सगळीकडे हे बदललंय. त्यांच्याकडे एकच शस्त्र आहे, पैसा. भरपूर पैसा देऊ, भरपूर पैसा देऊ, वाटा तुम्ही वाटा, आम्ही लुटा. अरे लोक लय हुशार आहे, किती पार्ट्या चालल्या बाबा, बोकड्यावर बोकडे, बोकड्यावर बोकड्या कापताय. खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन, हेच सांगायला आलो. त्यांचं खाजा नका, पचणार नाही तुम्हाला, पचणार नाही. 15-15 वर्षाच्या, 16-16 वर्षाच्या पोरांना दारू पाजायची, त्यांना पार्ट्या द्यायच्या. आज तिथे फुकटाची पेता, दुसऱ्या दिवसापासून स्वतःच्या खिशातून प्यावी लागती. हे पाप आहे. 17 वर्षाचा पोरगा घरात वास मारत येतो, आई बोलू शकत नाही बापाला की पोट्ट रात्री दारू पिऊन आलो होतं. त्याची सुरुवात एक बुच्चन पासून होते, बियर पासून होते. नंतर ते एवढं बेवडं होते की संध्याकाळी रस्ताच मोजते. हे पाप करू नका तुम्ही. पण चाललंय, विकासावर कोणी बोलत नाही. काय बदलवलं तुम्ही चोपड्यात? मी तर लहानपणापासून येतोय ना, तसं तर तसंच रस्ता आहे, काय बदलवलं? ती तोफ होती ती पण काढलेली दिसली आहे की नाही काय माहित. जुनी तोफ घेऊन आले होते. अरे बॉम्ब डालो ना उसमें, काय की तोफ लेके आए तुम? काय काय केलं नाही यांनी.
महाराजांकरता तर मी 15 वर्ष फिरलो या तालुक्यात, 15 वर्ष. महाराजांनी नाही म्हणावं, तेच महाराज होम फट काय करता. अण्णा म्हणे मी आजारी पडून जातो, तुमच्या शेजारी बसलो मी नको पडावा सकाळची. फ्रेश राहायचं. किती मस्त हसताय तुम्ही, फ्रेश. मला असं रडका माणूस, बसलेला माणूस कसं उधार विकलंय असा माणूस आवडत नाही. जे व्हायचं असेल ते होईल. माझ्या पोराचं काय होईल, माझ्या नातूचं काय होईल, पाहिलं ना देव. तुझं कोणी पाहिलं होतं तर तू त्याचं पाहतोय, घेणं नाही देणं नाही, टेन्शन घेतो. एवढा विचार नाही करायचा माणसाने. मतदान करतानाही फ्रेश मत करायचं. हे बघा, हे ऐकत नाही, हे मला लय त्रास देत. पाहिलं ना तुम्ही, मी त्यांच्या नादात पडतो का? ते आले म्हणजे एक असं आहे. मी बोललो आता गपचूप बसले, त्यांना माहिती shivsena मला बोलतोय म्हणून. पण हे सुटतात माझ्या अंगावर. किती सुटा तुम्ही, अरे किती बी करा तुम्ही हल्ला, मजबूत आहे शिवसेनेचा किल्ला. तुम्ही किती करा हल्ला आमच्यावर, आम्ही घाबरत नाही. तुम्ही काय गुंड म्हणता आम्हाला? पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. shivsena प्रमुखांनी सांगितलं, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल भ्रष्टाचारी लोकांचा हंडा. त्यामुळे तुम्ही किती सांगा, तुमचं पिक्चर पाहिलंय लोकांनी. 35 वर्ष झाला एकच पिक्चर चाललाय नगरपालिका. राज कपूरने गाणं बदलून टाकलं होतं 10 वर्षात. पहिल्या पिक्चरमध्ये त्यांनी गाणं घेतलं की हम उस देश के वासी है जिस देश में गंगा बहती है. 10 वर्षानंतर पाहिलं देशाचं चित्र, राज कपूरने गाणं बदलून टाकलं, राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पास. अरे राज कपूरला कळलं, तुम्हाला कळत नाही, पण हो परमेश्वर तुमचं भलं करो. हे बघा लाडक्या बहिणी किती हसताय आमच्या. खरं तुम्ही निवडून दिलं यावेळेस या पठ्ठ्यांना. आम्हाला नवऱ्याचं ऐकलं नाही, राष्ट्रवादीच्या होत्या तरी गुपचूप जाऊन धनुष्य दाबला. म्हणे माझा भाऊ भाऊबीजला 500 देतो, जास्तीत जास्त रक्षाबंधनला 500 देतो, पण हा दाढीवाला म्हणे Eknath shinde दर महिन्याला 1500 देतो. रुबाब वाढवलाय, रुबाब. आणि जिथं बहीण असते माग, सगळ्यात श्रीमंत माणूस कोण? ज्याला बहीण आहे. मी श्रीमंत आहे, मला बहिणी आहेत.
असं म्हणतात की ती भावाकरता काही करते, गरीब असेल, मजुरीला जात असेल, पण भाऊ आल्यानंतर चटणी, ते ठेचा, पोळी खाऊ घातल्याशिवाय जाऊ देत नाही. नवऱ्याच्या खिशातले पहिले सासरी चोरते, माहेरी जाते, त्याच पैशातून साडी घेते आणि भावानं साडी घेतली असं सांगते. इतली कलाकार बाई बहीण नाही है की नाही? पहिले ही बँक होती तुमची, बचत बँक होती, पण तुम्ही आमच्याच खिशातून पैसे चोरायचे. पापडाच्या डबड्यात, डाळीच्या डबड्यात ही तुमची बँक. पण आम्ही मागायला लागलो की तुम्ही आम्हालाच द्यायच्या का? तर संसार चालवायचा आहे काटकसरीने. काटकसरीने संसार चालायचा असेल तर माय बहिणींचा आशीर्वाद लागतो, त्यांचं सहकार्य लागतं. आणि आज ही जनता एवढ्यांनी जाऊन प्रत्येकाने जरी 3-3 4-4 मतं दिले तर आपला कार्यक्रम पक्का झालाय, आपला कार्यक्रम पक्का झालाय. तुम्ही लांबपर्यंत लोक आहे, इकडे पण आहे, तिकडे पण आहे, कोणी कोणी ऐकायला आले, जरा मोबाईल ऐका तिकडे. सुनलं भाई gulabrao patil बोलतोय म्हणला, कसं काय भाई बरं आहे का, गुलाबराव बोलता ते खरं आहे का म्हणा, त्यांना विचारा, ते बोलूच शकत नाही आपल्या समोर. आम्ही पण 5-5 वेळेस निवडून आलोय, ते तर 4च वेळेस आले, मी तर 5 वेळेस आलो, पण आम्हाला त्या गोष्टीचा गर्व नाही. 10 वर्ष झालो मंत्री आहे, पण कोणी सांगू शकत नाही gulabrao patil मंत्री आहे, दादागिरी करतो, पोलीस स्टेशनला फोन लावतो, इसको जेल में डाल दो, उसको जेल के बाहर डाल दो, कधीच नाही. नम्रतेने. वडाचं झाड किती मोठं झालं तरी त्याची पारंबी जमिनीला असते. आम्ही जसे जमिनीवर चालणारे लोक आहोत, त्यामुळे आता तुम्ही ठरवून घ्या पक्क, काळजी करायची नाही. मी एक भाषणात बोललो, म्हणले 1 तारखेला लक्ष्मी आहे, टीव्ही वाल्यानं दिनभर लक्ष्मी लावली. आता लक्ष्मी फटाका बी आहे, लक्ष्मी बहिणीलाही म्हणता, लक्ष्मी आईलाही म्हणता, लक्ष्मी पत्नीलाही म्हणता. आपल्या घरातली स्त्री ही लक्ष्मीच असती. जे चालवलं टीव्हीवर, लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, दिवसभर gulabrao patil टीव्हीवर. आता काल मी हेलिकॉप्टर दिलं होतं साहेबांनी, जा म्हणे 2 ठिकाणी सभा करून. हेलिकॉप्टरमध्ये दिल्यानंतर ते फोटो टाकतात का, मी बसू नये, अरुण भाईनीच बसावं हेलिकॉप्टरमध्ये, या शेतकऱ्याच्या पोरानं बसू नये. मी पण बसलो, म्हणतो चला रे लावा पंखा. शेतकऱ्याचं पोट बाळासाहेबाच्या आशीर्वादाने हेलिकॉप्टरमध्ये बसलं, डोळ्यात पाणी आलं, म्हणलं ही आहे shivsena ची ताकद, हे आहे Eknath shindeंचे आशीर्वाद. त्यामुळे कोणी काही सांगू, 2 दिवस शांतता ठेवा.
काय हुशार आहे चोपडेवाले, आई शपथ सांगतो, तुमच्यासारखे हुशार लोक पाहिले नाही मी. आता आम्ही हा रस्ता केला, जेव्हा आग लागली ना त्या दिवशी मी इथे आलो होतो या घरी. आता आपण ते गणेश कॉलनीमध्ये पण एक मंदिराचं काम केलं, आजूबाजूला वॉल कंपाऊंड करण्याचं काम केलं. आता पाणी ना तुम्ही नगराध्यक्ष करून द्या, मायला महिन्याभरामध्ये जर पाईपलाईन नाही मंजूर केली तर रघुनाथचा पोट्टा नाही मी. हे ठरावच देत नाही आणि ठराव द्यायची इच्छाच नाही. खोदून ठेवले रस्ते, खोदून ठेवले, पाईपलाईन आणली, त्यांनीच टाकली, पोचत नाही पाणी. धरणगावला कसं काय पोचलं? आमचं बी पाणी 8 दिवसावर होतं, 10 दिवसावर, 15 दिवसावर. आता मी 3 दिवसात पाणी देतोय. मॅनेजमेंट ठिकाणावर नाही, डुस्सा मारला पाहिजे असा. पाणी कसा देत नाही, चोट्टे गंध करायचं. आणि आम्ही काय विचार करतो, अरे आमदारकी बिमदारकी सब झूट आहे भाई, मंत्री आज आहे उद्या नाही. असं काम करावं, कमीत कमी लोकांना चांगलं म्हणलं पाहिजे, नाही तर बॅग पकडायला बी कोणी राहत नाही माझी मंत्र्याबरोबर. आई शपथ, स्टेशनवर एकटंच असतं ते. माझा विषय सांग, तुम्ही साला गैरसमज करता यार चोपडेवाले, कठीण काम आहे तुमचं, म्हणजे कसं बोलावा तेच समजत नाही. म्हणून लक्षात ठेवा, लोकांनी कमीत कमी सपास तरी म्हटलं पाहिजे, नाही मीडियम नाही फर्स्ट, ते कमीत कमी सपास झाला बुवा. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो, वेळ भरपूर झालेला आहे, 10 वाजलेले बरोबर, 10ला 5 कमी आहे, जास्त वेळ मी आपला काही घेणार नाही. आणि आपल्याला सगळ्यांना ही विनंती करत असताना chopda शहरामध्ये जेवढे पैसे अण्णांनी त्या काळामध्ये आणले, चोपड्यामध्ये जेवढे पैसे आपण आणले त्याच्यामध्ये 2 फायर फायटर दिले आपण डीपीसी मधून. आग लागण्याच्या ज्या गाड्या होत्या बंब, ते डीपीडीसी मधून दिल्या. एक मोटरसायकल दिली, एक बंबला छोट्या गल्लीत जाण्याकरता जिथं कुठेच गाडी जाऊ शकत नाही फायर फायटरची, तिथं ती गाडी जाणार, ती गाडी आपण दिली. सत्ता जर दिली आपण, तुम्ही म्हणाल मग सत्ता तर आहे आमदारची, पण बरोबर आहे, नगरपालिका ही वेगळी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यांना वेगळे अधिकार आहे, त्यांचा नगराध्यक्षाला वेगळे अधिकार आहे. नगराध्यक्ष जोपर्यंत ठराव देत नाही तोपर्यंत आम्ही पैसा देऊ शकत नाही. हे लोकांना माहित नसतं. मग लोक काय म्हणतात, आमदार काय करस, बरोबर आहे भाऊ, आमदार काय करत, तो ठराव देत नाही, आमदार काय करी तरी. त्यामुळे शरीर सारखं असावं. समजून घ्या, हे पाय वेगळ्या पक्षाचे, कंबर छाती वेगळ्या पक्षाची आहे आणि मुंडकी वेगळ्या पक्षाची, कसं चालेल? सरळ चालणार नाही शरीर. पाय म्हणणार चाल मुंडकं म्हणीन तर देख, सरळ सरळ पाहिजे. वरती शिंदे साहेब नगर विकास मंत्री, खाली पालकमंत्री, आमदार, नगराध्यक्ष, नगरसेवक, टॉप टू बॉटम. तुम्ही विहिरीत मोटर टाकता, हा फुटबॉल वेगळ्या कंपनीचा, पाईप वेगळ्या कंपनीच्या, मोटर वेगळ्या कंपनीची, असं घेता का? स्टार्टर वेगळ्या कंपनीचं, एकच कंपनी घेतो मोटर, नाही तर फुटबॉल कथा चालीन तर पाणी कथा जाईल. त्यामुळे एकच कंपनी, shivsena एकमेव कंपनी, टॉप टू बॉटम, तरच आपल्या शहराचा विकास होऊ शकतो. हे साध्या भाषेत मी आपल्याला समजून सांगितलंय. त्याच्यामध्ये काही पंजाबचे लोक उभे आहे, काही छत्री आहे, पाणी आलं तर छत्री पण आहे, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. तिकडे जे आहे ना बंद पडलेले पिक्चर आहे बहुतेक, बाई सगळ्या लोकांनी पाहून घेतलं. महाराज सुतगिरणी तोट्यात, जीवन भाऊ पुरं जीवन बर्बाद करून दिलं chopda चं. मग आता कोण राहिलं तिकडे, कोण राहिलं? आता ही पोरगी MBA आहे, ज्या लोकांना समजत असेल, ॲग्रीमध्ये पोरगी पास झालेली आहे. 1-2 महिने तिला नगरपालिकेत बसू द्या, सरळ करून टाकेल ती नगरपालिका. कागदावर लिहून देतो तुम्हाला मी. मी पण इतकं शिकला नाही तुझ्या इतका, 12वी पास आहे. हो, पण आम्ही लोकांची नस जाणतो. आम्हाला दिवसभर खोट्या बोलायचा धंदा असतो, पण आम्ही जास्तीत जास्त खरं काम करण्याचा प्रयत्न करतो. एक वेळेस निवडून येणं सोपं आहे, अण्णा 3 वेळेस निवडून आले, एक वेळेस निवडून येणं सोपं आहे, दुसऱ्या वेळेस निवडून येणं महाकठीण, तिसऱ्या वेळेस भयानक, अशी परिस्थिती असे. एका वेळेस ठीक आहे, कोरी पाठी आहे, लोक कंटाळलेले आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, काम केलेलं नाहीये, संपर्क ठेवलेला नाहीये, लग्नात आला नाहीये, शेंडीत नाहीये, मोतीत नाहीये, पण कंटिन्यू एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वेळेस निवडून देणं एवढं सोपं नाहीये. डोक्यावर केस होते ते चालले गेले तरी निवडून देत आहे लोक, ही परिस्थिती आहे. म्हणजे का निवडून देत आहे? तर आम्ही ज्याप्रमाणे जग पळतोय, ज्याप्रमाणे विकास पळतोय, ज्याप्रमाणे आम्ही वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतोय, त्याप्रमाणे लोकांना त्या भावतायत. नाही तर मी पहिल्या वेळेस आमदार झालो तेव्हा 30 वर्षाचा होतो, हा यंग होतो, गोरा होतो. आता म्हातारा झालो, 58, 58, नो लॉस नो प्रॉफिट. म्हणजे 38 वर्ष राजकारणामध्ये कंटिन्यू असणं, 28 वर्ष कंटिन्यू लोकप्रतिनिधी असणं एवढं सोपं नाहीये. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की अण्णांच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक जर राहिले तर आपला विकास होऊ शकतो.
वरतून पैसे आणायला आम्ही जबाबदार आहे. आणि जर या नगरसेवकांनी काम केलं नाही, नगराध्यक्षांनी काम केलं नाही, तर त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना रागवणं हा सुद्धा वडीलकीच्या नात्याने आमचा अधिकार आहे. त्यामुळे आता पिक्चर बदलवा, पुन्हा पुन्हा ते पिक्चर पाहू नका. त्यांनी आपल्या शहराचा सत्यानाश केलेला आहे. मला chopda सांगण्याची गरज नाही. सुंदरगडीपासून तर लाल मंदिरापासून, गोल मंदिरापासून, आज टाकीपासून सगळं माहिती मला. गणेश कॉलनी, मंगल कार्यालय तर पुरा पाठ आहे. काय कोणतंच काम माहीत नाही असं काहीच नाही चोपड्यामध्ये. त्यामुळे चोपड्यावर मी फार प्रेम करतो आणि चोपडाही माझ्यावर प्रेम करतं. मी आपल्याला विनंती करतो की येत्या 2 तारखेला सकाळी उठून धनुष्यबाण जिथं दिसेल, पंजा जिथं दिसेल, जिथं छत्री दिसेल तिथे बटन दाबा. जो जो shivsena ला आडवा येईल त्याचा सत्यानाश करा, ही प्रार्थना करतो आणि माझे लांबलेले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
खूप खूप आभार गुलाब भाऊ.